Kunal Kamra भाडोत्री कॉमेडियन. Kunal Kamra सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. संजय राऊत, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं Eknath Shinde साहेबांना टीका करायला लावताय. Kunal Kamra, आपण भारतात फिरू शकत नाही, लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला Maharashtra त फिरून देणार नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.